नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण मिलेट्स किंवा भरडधान्य याच्यावर आधारित बिझनेसेसला काय काय संधी उपलब्ध आहेत आणि भविष्यात या पद्धतीच्या बिझनेसेसला खूप मोठ्या प्रमाणावर कशा पद्धतीने ते वाढू शकतात, ते शरीरासाठी कशा पद्धतीने फायदेशीर आहेत आणि यातील बिझनेस आपण आता सुरू केल्यास त्याच्या यशस्वी होण्याच्या शक्यता काय आहेत, या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि विशेषतः ज्यांना नवउद्योजकांना नवीन व्यवसाय सुरू करायचे आहेत, नवीन बिझनेसेस सुरू करायचे आहेत, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा की मिलेट्समधल्या संधी काय आहेत हे त्यांच्या लक्षात येईल आणि तर त्याच्यावर आधारित त्यांना बिझनेस सुरू करायचा असेल तर त्यांना तो नक्कीच करता येईल. सगळ्यात आधी मिलेट्सची आत्ताची काय कंडिशन आहे ते आपण समजून घेऊया, जेणेकरून भविष्यातली काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते आपल्याला लक्षात येईल. मिलेट्स उत्पादनाच्या बाबतीत भारत हा संपूर्ण जगामध्ये आघाडीवर आहे. आपल्याकडे याचं खूप मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं. मिलेट्स ही आरोग्यासाठी फायदेशीर आहेत आणि पोषण तत्वांचा यामध्ये खजिना आहे, त्यामुळे आपल्या शरीरासाठी ही फायदेशीर असतात. त्या पद्धतीने ही कमी पाण्यामध्ये अगदी कडक जमिनीवरसुद्धा या पिकांचं उत्पादन घेता येतं. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही पिकं खूप चांगली आहेत आणि त्याच्यातून त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न मिळू शकतं. म्हणजे ज्या जमिनीवर इतर पिकं घेता येत नाही त्या ठिकाणी या पिकांचं उत्पादन घेतल्यास त्यांच्या अतिरिक्त उत्पन्नामध्ये नक्कीच भर पडेल. अशा प्रकारची मिलेट्स उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यावं आणि लोकांमध्ये त्याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी भारत सरकारकडून विशेषतः खूप चांगले प्रयत्न होत आहेत. मिलेट्समध्ये बाजरी, ज्वारी, रागी, नाचणी अशा पिकांचा समावेश होतो आणि हे कमी पाण्यात आणि कडक जमिनीवर सुद्धा याचं उत्पादन होत असल्यामुळे भविष्यातील जी आपली लोकसंख्या पूर्ण जगाची खूप मोठ्या प्रमाणावर वाढते, या लोकसंख्येचं पोट भरण्यासाठी म्हणजे त्यांची अन्न सुरक्षाची हमी देण्यासाठी किंवा त्याची पूर्तता करण्यासाठी मिलेट्स हे नक्की एक खूप चांगला पर्याय आहे. याच्या माध्यमातून आपल्याला ते आरोग्यवर्धक देखील आहे आणि भविष्याच्या गरजा पूर्ण करणारं सुद्धा मिलेट्स हे खूप चांगला पर्याय आहे. आणि मिलेट्सला प्रमोशन मिळावं, त्यासाठी जनजागृती व्हावी यासाठी दोन हजार एकवीसमध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेने आपल्या भारत सरकारच्या प्रस्तावावरून दोन हजार तेवीस हे वर्ष मिलेट्स इयर म्हणून घोषित केलं होतं. त्यामुळे संपूर्ण जगामध्ये मिलेट्सबाबत जनजागृती व्हायला लागली, लोकांना मिलेट्सचं महत्त्व कळायला लागलेलं आहे आणि लोकं मिलेट्स खाण्याकडे वळायला लागलेले आहेत. अशा वेळी आपल्याकडे या संधी उपलब्ध आहेत की मिलेट्सचे वेगवेगळे पदार्थ बनवून विकणं, त्याचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देणं, जर हे आपण करू शकलो तर या माध्यमातून आपण खूप चांगले व्यवसाय सुरू करू शकतो. आणि तुम्ही म्हणाल की सर हे कसं करणार, आम्हाला मिलेटचे प्रॉडक्ट कसे बनवायचे, काय कसं करायचं. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याचे प्रॉडक्ट्स कसे बनवायचे, त्यासाठी कशा पद्धतीने आपल्याकडे रेसिपीचे बुक्स अवेलेबल आहेत याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही ते कसे डाउनलोड करू शकता त्याचीसुद्धा मी माहिती देणार आहे. त्यामुळे मी फक्त माहिती सांगणार नाही तर त्यावर सुद्धा सोल्युशनसुद्धा येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मिलेट्सबाबत आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती व्हावी यासाठी केंद्र सरकार मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत आहे. निर्मला सीतारामन यांनी आपल्या बजेटच्या भाषणामध्ये श्री अन्न म्हणून मिलेट्सचा उल्लेख केला होता आणि त्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्याबाबत त्यांनी आपल्या बजेट भाषणामध्ये सूचना दिल्या होत्या किंवा त्या पद्धतीने त्यांनी प्रमोशन केलं होतं.
Global hub for millets, millets which are Sri Anna. India is the forefront. India is at the forefront of popularizing millets, whose consumption further nutri- furthers nutrition, food security, and welfare of farmers, said the Honorable Prime Minister. We are the largest producer and second largest exporter of Sri Anna in the world.
आपल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये सुद्धा प्रधानमंत्र्यांनी याबाबत विशेष उल्लेख केलेला आहे आणि मिलेट्सवर आधारित जे बिझनेस सुरू करतात त्यांना मिलेट्सप्रिनर म्हणून त्यांनी एक स्पेसिफिक शब्द दिला. म्हणजे जे मिलेट्सवर बिझनेस करतात त्यांना मिलेट्सप्रिनर, जसं आपण एंटरप्रिनर म्हणतो त्याच पद्धतीने हे मिलेट्सप्रिनर आहेत की जे मिलेट्सवर आधारित बिझनेस सुरू करतात आणि यांना भविष्यात काय संधी आहेत याबाबत सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे आपण सध्या यामध्ये स्पर्धा नाही आहे. अशा वेळी जर आपण या बिझनेसमध्ये शिरलो तर आपले यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आपल्याला फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज मिळेल, त्यामुळे आपण आपला व्यवसाय यशस्वी करू शकतो. आधी आपल्या देशामध्ये एकोणीसशे साठ एकसष्टच्या दरम्यानपर्यंत एकोणतीस टक्क्यापर्यंत मिलेट्स ही आपल्या जेवणाचा भाग होती, म्हणजे आपण ते आहारामध्ये घेत होतो. परंतु हरित क्रांतीनंतर गहू आणि तांदूळ यांचं मोठ्या प्रमाणावर कन्झम्पशन वाढायला लागलं. म्हणजे आपल्या मागच्या दोन पिढ्यांनी जर म्हटलं की त्यांनी मिलेट्स बाजूला करून गहू आणि बाजरी या दोन पिकांवर जास्त त्यांनी भर दिला, हे आपल्या आहारातील खूप मोठ्या प्रमाणात पिकं झाले. त्यामुळे मिलेट्सचं प्रमाण हे नऊ टक्क्यापर्यंत खाली आलेलं आहे. परंतु मिलेट्स हे आपल्या भोजनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे, त्याच्याने आपल्या शरीराला खूप चांगल्या पद्धतीने फायदे होतात. परंतु आता आपण पाहिलं असेल की आपल्याकडे मिलेट्सही विषयी बोलणं, चर्चा आणि त्याची मागणी ही खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागली. याला कारणसुद्धा तसं आहे की आता सध्या आपल्याकडे डायबिटीज, बी पी, हृदयरोग, वजन वाढणे अशा आजारांचं खूप मोठ्या प्रमाणावर प्रमाण वाढतं आहे. जे अगदी आपण लोकांमध्ये गप्पा मारायला बसलो की कोणाला बी पी आहे, डायबिटीज आहे आणि ते अगदी कॉमन आपल्याला या सगळ्या गोष्टी वाटायला लागलेल्या आहेत. इथपर्यंत याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्या दवाखान्यावरचा खर्चसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होतो, शिवाय त्रास होतो शरीराला, तो भाग वेगळाच आहे. आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी होत आहे आणि यावर मिलेट्स हा खूप चांगला पर्याय आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब जाऊ शकतो. मिलेट्समध्ये प्रथिने, फायबर, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि जीवनसत्व बी वन, बी टू आणि बी सिक्स हे भरपूर प्रमाणात असतात. मिलेट्समध्ये असलेला उच्च फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण करण्यासाठी मदत करतो. तसेच मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर असते. मॅग्नेशियम आणि ओमेगा थ्री हे चरबी आणि रक्तदाब कमी करतात, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. उच्च फायबरमुळे आपल्याला खूप काळ पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे आपण पुन्हा पुन्हा वारंवार खात नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपलं वजन कमी करण्यासाठी याची मदत होते. जे डायटिशियन पण बऱ्याच ठिकाणी आपल्याला मिलेट्स खाण्याचा सल्ला देतात, त्यामुळे कमी खाऊन पण आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं आणि आपण जो अतिरिक्त आहार घेतो तो आपल्याला घ्यायची गरज पडत नाही. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या समस्यांपासून आपला बचाव होतो. मिलेट्समुळे हाडांची मजबूती होते, दृष्टी सुधारते, विजन चांगलं होतं, थकवा कमी येतो आणि केसांचे गळण्याचे प्रमाण आहे ते सुद्धा मिलेट्समुळे कमी होतं. ही सगळी फायदे बघतात भविष्यामध्ये मिलेट्सची मागणी आणि मिलेट्सच्या प्रॉडक्ट्सची मागणी ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो मिलेट्समध्येच करता यावा किंवा मिलेट्स आधारित काही व्यवसाय सुरू करता येतील का याबाबत आपण नक्की विचार करावा. याबाबत मार्केटमध्ये आता सध्या कुठल्याही प्रकारचे जास्त प्रॉडक्ट्स अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आपल्याला बाजारामध्ये याच्याविषयी जनजागृती करणं, आपले प्रॉडक्ट मार्केटमध्ये एस्टॅब्लिश करणं आणि आपण आतापासून लोकांना आपले प्रॉडक्ट्स द्यायला सुरुवात केली तर त्याची लोकांना सवय होईल आणि भविष्यामध्ये आपली बाजारपेठ खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकते, आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो. आता हे झालं आपण भविष्यात करू शकतो का, तर या आतापर्यंत सुद्धा मिलेट्सवर आधारित खूप मोठ्या प्रमाणावर स्टार्टअप हे आधीपासून सुरू आहेत आणि चांगले खूप कोट्यावधीचे बिझनेसेस हे स्टार्टअप करत आहेत. आपले प्रॉडक्ट्स आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी खूप इनोव्हेटिव्ह गोष्टी केलेल्या आहेत. याबाबत आपण काही उदाहरणं समजून घेऊयात. त्याचं पहिलं उदाहरण रुचिका भुवालगा यांचं. डॉक्टरांच्या सल्ल्याने यांनी घरामध्ये मिलेट्स वापरायला सुरुवात केली. म्हणजे काही मेडिकल इश्यूज होते त्यामुळे त्यांनी मिलेट्स वापरायला घरामध्ये सुरुवात केली.
बट uh, जब घर में बॉडी में कुछ प्रॉब्लम रहा कि कोई फिजिकली बीमारियां थी, तो I did not agree कि हाँ मेडिसिन दे के उनको ठीक करें. हम सोचे कि नहीं, फूड से कैसे हम इसको ठीक कर सकते हैं, वो एक्सपेरिमेंट किए. फिर जब मिलेट के बारे में पता चला कि इतने न्यूट्रिशियस होते हैं मिलेट्स,
परंतु घरातल्या सगळ्या जणांना त्या मिलेट्सच्या भाकरी असेल किंवा इतर पदार्थ असतील बनवलेले ते तितकेसे आवडत नव्हते. त्यामुळे त्यांनी घरातच त्यासाठी ते पदार्थ चविष्ट कसे होतील, घरच्यांना ते कसे आवडतील यासाठी त्यांनी त्यांच्या किचनमध्ये वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली. त्यांना मिलेट्सचा जेव्हा फायदे समजायला लागलेत त्यावेळेस त्या मिलेट्सप्रती त्यांची ओढ खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि ते अगदी पॅशनेटली हे प्रॉडक्ट्स बनवण्यावर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचा वेळ खर्च केला, प्रयत्न करत होते. आणि हळूहळू घरच्यांनाही त्याचं महत्त्व पटायला लागलं. ते नवीन नवीन जे काही एक्सपेरिमेंट करत होते त्यातली जी पदार्थ तयार होत होती ती घरच्यांना आवडायला लागली आणि त्याचं मिलेट्सवरचं प्रेम बघता त्यांच्या घरच्यांनी त्यांना मिलेट्स अम्मा असं संबोधायला सुरुवात केली आणि मिलेट्स अम्मा म्हणूनच त्याला ते घरामध्ये म्हणत असत.
बच्चों को पहले पसंद नहीं आता था, हस्बैंड को पसंद नहीं आता था, तो आई <laughs> मैंने बहुत सारी एक्सपेरिमेंट्स किए इसके ऊपर कि कैसे इसको स्वादिष्ट बनाएं ताकि मेरे बच्चे भी खा सके, मेरी पूरी फैमिली खा सके। तब जब इतना एक्सपेरिमेंट कर कर के मैंने डिफरेंट डिफरेंट आइटम्स बनाए, तब उनको इतना स्वाद लगा कि वो मेरे को मिलेट अम्मा बोलने लग गए।
आणि त्यांनी घरात मिलेट्स वापरल्यानंतर त्याचे घरच्यांच्या हेल्थवर जे काही परिणाम झाले आणि ते चांगले परिणाम झाले
then उनका जब प्रोडक्ट खाए हम तीन महीना चार महीना, तो हमारे घर में जितने भी सबके घर में फैमिली में जितने भी प्रॉब्लम्स थी वो सब सॉल्व हुई।
हे त्यांनी पाहता हे इतर लोकांपर्यंत सुद्धा जनजागृती व्हायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत पण ही प्रॉडक्ट पोहोचवता येतील का यासाठी त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि त्यातूनच त्यांनी त्यांचं मिलेट्स अम्मा नावाचं स्वतःचं एक स्टार्टअप सुरू केलं.
तो जब हमें इतना सक्सेस मिला मिलेट खा के, तो मैंने सोचा कि क्यों नहीं ये सबको पास करें, ये सब रेसिपीज़, ये सब सब चीज़ें, ये फूड आइटम सबके पास जाना ज़रूरी है। Then we started this company and then the journey is here. Now we have almost forty plus products in millets.
आज त्याची उलाढाल ही कोट्यावधीमध्ये आहे. ते खूप चांगल्या पद्धतीने बिझनेस करत आहात. आणि लक्षात घ्या, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये एकदा तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे प्रॉडक्ट रेंज असली पाहिजे. मिलेट्सचे प्रॉडक्ट्स विकणं म्हणजे फक्त बाजरी किंवा ज्वारी तर दळून विकणं असं करून उपयोग होणार नाही. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे पदार्थ, जसं इडली बनवण्यासाठीचं रेडी प्रॉडक्ट असतील ते बनवता येतील, किंवा डोसे बनवण्यासाठी जे काही प्रॉडक्ट असतील तर ते आपल्याला बनवून देता येतील, किंवा रेडी घरामध्ये भाकरी बनवण्यासाठीचे पीठ जे कालांतरापर्यंत चांगल्या कालावधीपर्यंत टिकू शकतं अशा पद्धतीचे काही उत्पादनं तयार करून देता येऊ शकतात का, याबाबत आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि हे रुचिका मॅडम यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलं. त्यांची प्रॉडक्ट रेंज खूप मोठी केली आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांचा आज खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी त्यांचं स्टार्टअप सुरू आहे. श्रीमती पल्लवी उपाध्याय यांनी मिलेट्स फॉर हेल्थ या नावाने त्यांचं स्टार्टअप सुरू केलं. यामध्ये त्यांनी नऊ प्रकारच्या मिलेट्सपासून पासष्ट प्रकारची प्रॉडक्ट्स तयार केली आणि प्रॉडक्ट्स बाजारामध्ये त्यांनी विक्रीसाठी उपलब्ध करून दिली. वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून त्यांनी त्यांना चांगल्या क्वालिटीचे जसे मिलेट्स पाहिजे तशी उत्पादन ते करून घेतात, त्यावर प्रक्रिया करून त्याची छान पॅकिंग करून आपले प्रॉडक्ट बाजारापर्यंत विकतात. आज त्यांचीसुद्धा एक कोट्यवधीमध्ये उल उलाढाल आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा त्यांनी व्यवसाय यशस्वीपणे सुरू ठेवलेला आहे. असे मिलेटच्या स्टार्टअपबाबत खूप सारे उदाहरणं आपल्याला देता येतील. शर्मिला ओसवाल यांचं बेसेलिया ऑर्गॅनिक्स असं एक स्टार्टअप आहे, ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. याशिवाय ऑर्गॅनिक तत्व, conscious food, yoga bars, true naturals, Pebbles यासारख्या मिलेट्सवर आधारित असलेल्या खूप साऱ्या स्टार्टअपची नावं आपल्याला सांगता येतील, जे आज कोट्यवधीचा टर्नओव्हर करत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने आपला व्यवसाय चालवित आहेत. जर तुम्हाला सुद्धा आपला बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्ही या मिलेट्सच्या बिझनेसमध्ये तुम्ही एंटर्ड केलं तर आपले हे प्रॉडक्ट्स तयार केले तर त्यातून आपला खूप चांगला यशस्वी व्यवसाय उभा राहू शकतो. मिलेट्सवर आधारित वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवण्याचं प्रमाण आपल्याकडे जनरली तेवढं नाही आहे. याबाबत भारत सरकारच्या भारतीय कदान्न अनुसंधान संस्थान म्हणजे I I M R यांनी काही मिलेट रेसिपी बुक्स तयार केलेली आहेत. ती त्यांच्या वेबसाईटवर जाऊन आपण डाउनलोड करू शकतात किंवा तुम्हाला स्क्रीनवर इकडे बाजूला एक क्यू आर कोड दिसत असेल, त्याचा फोटो काढून त्या क्यू आर कोडवरून सुद्धा तुम्ही ते स्कॅन करून डाउनलोड करू शकतात. त्या स्कॅन केलेल्या रेसिपीज बुक्सवर आधारित असलेले जर तुम्ही रेसिपीजनुसार प्रॉडक्ट्स तयार केले मिलेट्सवर आधारित असलेले आणि ते विक्रीसाठी बाजारात ठेवले तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय उभा राहू शकतो, सेट होऊ शकतो. मिलेट्सवर आधारित आज बाजारामध्ये तेवढी स्पर्धा नाही आहे, लोकांमध्ये तेवढी जनजागृती नाही आहे. ती आपण केली, त्या आधारित आपण प्रॉडक्ट्स तयार केले, लोकांपर्यंत ते पोहोचवले, त्यांचे फायदा, त्याचं महत्त्व त्यांना समजवलं, तर या अंतर्गत आपण एक खूप चांगले व्यवसाय सुरू करू शकतो. कृषी आधारित बिझनेस सुरू करण्यासाठी, नवीन स्टार्टअप सुरू करण्यासाठी, नवीन बिझनेस सुरू करण्यासाठी ही खूप चांगली संकल्पना आहे आणि जिची आज समाजाला किंवा लोकांना त्याची खूप मोठ्या प्रमाणावर गरज आहे, ती सुद्धा आपण पूर्ण करू शकतो. त्या माध्यमातून आपला व्यवसाय यशस्वीपणे उभा करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मिलेट्सवर आधारित बिझनेस कशा पद्धतीने उभे राहू शकतात याविषयी त्यांना माहिती मिळेल. त्याच पद्धतीने अशाच पद्धतीचे बिझनेस रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.